जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. येस, मार्गशीर्ष महिना येतोय आणि खूप जण वेट करत असतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये दरवर्षी आपले देवीच्या वस्त्रांचे विविध कलर्स आपण करत असतो आणि दरवर्षीचा पॅटर्न देखील वेगळा असतो. चला तर मग बघूया या वर्षीचं देवी वस्त्र कसं आहे ते. <clears throat> हा देवी वस्त्राचा पॅटर्न आहे. आता त्याची हाईट आणि त्याचा घेर किती आहे ते पण बघूया. आडवा आहे अठरा इंच, उभा आहे बारा इंच आणि याचा जो पदर आहे देवीचा त्याची हाईट आहे साडेचार इंच. दरवर्षी आपला देवी वस्त्राचा पॅटर्न वेगळा असतो आणि यावर्षी देखील हा पॅटर्न हटके असून याच्यामध्ये नऊ कलर्स आपण केलेले आहेत. इथे छानपैकी देवीची तयारी करून ठेवलेली आहे. हा मुखवटा विकायला नाहीये, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा मुखवटा तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो, तो तुम्ही विकत घेऊ शकता. आपल्याकडे फक्त देवीची वस्त्र आहेत आणि देवीची वस्त्र तुम्हाला नऊ कलर्समध्ये उपलब्ध आहेत. <clears throat> हे यूज कसं करायचं मी दाखवते. खूप सोपी पद्धत आहे वापरण्यासाठी. याला इथे आपण दोरी केलेली आहे. ही दोरी तुम्हाला जर छोटी वाटत असेल तर तुम्ही घरातली दोरी देखील इथे वापरू शकता. मटेरियल आहे सेमी सिल्क. आता माझा तांब्या छोटा घेतलेला आहे, छोटीशी कळशी जरी असेल तर ते अजून छान दिसणार आहे कारण घेर भरपूर आहे. याच्यामधले आपण कलर्स बघूया. जो कलर आपण देवीला आज घातलेला आहे तो आहे चिंतामणी कलर. दुसरा कलर आहे बॉटल ग्रीन कलर. तिसरा कलर आहे येल्लो कलर. चौथा कलर आहे मोरकंठी कलर. पाचवा कलर आहे फिरता ग्रीन कलर, अतिशय सुंदर कलर आहे. सहावा कलर आहे ऑरेंज. सातवा आहे पैठणी कलर. आठवा आहे पिंक कलर आणि नववा आहे व्हाईट कलर. नऊ कलर्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मार्गशीर्ष महिन्यापुरतेच केलेले देवी वस्त्र आहेत, त्यामुळे हे वर्षभर आपल्याकडे मिळणार नाहीत. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करण्यासाठी नंबर आहे seven two seven six two eight two seven two zero आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची प्राइस आहे सेवन वन झिरो, सातशे दहा रुपये, shipping free all over India. Video कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसता व्हिडिओ बघायचा नाहीये तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. धन्यवाद.